नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा संपाची हाक, आजपासून जाणार संपावर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा संपाची हाक, आजपासून जाणार संपावर. बघा, अंगणवाडी सेविकांसंदर्भात एक मोठी बातमी आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांकडून बेमुदत संप या ठिकाणी पुकारण्यात आलाय. तर येत्या एक एकवीस ऑगस्टला सरकार विरोधात मोर्चा काढणार असल्याचं समोर येत आहे. या मोर्चात दोन लाख अंगणवाडी सेविका हे सहभागी होणार आहेत. मानधन वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविका ह्या आक्रमक झाल्या असल्याचं समोर देखील येतो आहे. बघा, येत्या एकवीस ऑगस्टला या ठिकाणी सरकार विरोधात मोर्चा काढणार असल्याचं समोर आलेलं आहे आणि या मोर्चेमध्ये एकूणच दोन लाख अंगणवाडी सेविका सहभाग होणार आहेत. मानधन वाढ करण्याच्या मागणीसाठी तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका ह्या आक्रमक झालेल्या आहेत. बघा, यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा पाच हजार रुपये वाढ होईल असं आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आलं होतं, परंतु अद्याप पगारवाढी संदर्भात कोणताही या ठिकाणी प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आली. मानधनात वाढ करण्याचा निर्णय, कायदेशीररित्या ग्रॅच्युइटी देण्यात यावी आणि मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मानधनवाढ आहे, मानधनवाढ तसेच कायदेशीररित्या ग्रॅच्युएटी आणि मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका पुन्हा एकदा रस्त्यावर रस्त्यावर उतरणार आहेत. पुन्हा एकदा संपाची हाक या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा संपाची हाक, आजपासून जाणार आहेत संपावर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.